MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Maregaon न्यायालयात अस्सा नवरा नको ग बाई नाटक. प्रजासत्ताक दिनानिमित्त वकील संघतर्फे सांस्कृतिक सोहळा साजरा. मारेगाव येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयामध्ये प्रजासत्ताक दिनी अस्सा नवरा नको ग बाई हे तीन अंकी तुफानी विनोदी नाटक सादर करण्यात आले. रसिकांनी या नाटकात प्रचंड प्रतिसाद दिला. येथील न्यायालयात 26 जानेवारीला क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मारेगाव न्यायालयाचे न्यायाधीश निलेश वासाडे होते. प्रमुख अतिथी म्हणून केळापूर न्यायालयाचे वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश डॉक्टर TN Kadri, न्यायाधीश स्नेहा कुलकर्णी, मारेगाव वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट NS Huseni, सचिव ॲडव्होकेट परवेज पठाण, ॲडव्होकेट कृष्णन्ना मुत्तलवार, ॲडव्होकेट गजानन खैरकार उपस्थित होते. यावेळी नृत्य, गायन यास उपस्थित प्रेक्षकांनी दाद दिली. अस्सा नवरा नको गो बाई या नाटकाने रसिकांना पोट धरून हसवायला लावले. शिकण्याची प्रचंड तळमळ असणाऱ्या मुलीस अशिक्षित बापाने लग्न करण्याचा तगादा लावणे, त्यासाठी शेती विकण्याचा प्रयत्न, आई समान शेती विकून लग्न करण्याचे दुःख, त्यातून मुलीचा आत्महत्येचा प्रयत्न, दुसऱ्या पळून गेलेल्या मुलीच्या नवऱ्याचा धिंगाणा, या कथानकात प्रेक्षक कधी धीरगंभीर तर कधी पोट धरून हसले. या नाटकात सशक्त अभिनय, उत्कृष्ट नेपथ्य, कथानकाला अनुरूप संगीत यामुळे प्रेक्षकांनी प्रचंड दाद दिली. सदानंद बोरकर लिखित या नाटकाचे दिग्दर्शन ॲडव्होकेट मोहम्मद पठाण यांनी केले होते. विशेष म्हणजे यात वकील मंडळी आणि न्यायालय कर्मचारी व इतर यांनी भूमिका निभावल्या. नाटकमध्ये गुलशेर पठाण, प्रणाली घुंगरूळ, बेलीफ समाधान भगत, सुवर्णा नरांजे, ॲडव्होकेट मोहम्मद पठाण, प्राचार्य हेमंत चौधरी, सहाय्यक अधीक्षक रमाकांत लखमापुरे, अनिल सोनवणे, पूजा चौधरी यांनी भूमिका केल्या. नेपथ्य व संगीताची बाजू जफर खान यांनी सांभाळली. सहाय्यक भूमिकेत मोरेश्वर कनकुटवार, मोसीम शेख, चेतन गेडाम, नंदू सोडे, संजय मेश्राम, बेलीफ महेंद्रपुरी यांनी काम केले. यावेळी नाटक पाहण्यासाठी प्रेक्षकांची मोठी गर्दी जमली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व वकील मंडळी, न्यायालय कर्मचारी आणि विधी स्वयंसेवक यांनी अथक परिश्रम घेतले. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.